नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. संत सेवालाल सामाजिक संस्था नवी मुंबईच्या वतीने कोपरखैरणे येथे गोर बंजारा समाजाचे धर्मगुरू संत सेवालाल महाराज यांची दोनशे पंच्याऐंशीवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. संस्थेचे संस्थापक शंकर राठोड, अध्यक्ष मधुकर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला. यावेळी महिलांसाठी हळदी कुंकू व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले. या कार्यक्रमाला गोर बंजारा समाजाचे समाजसेवक प्रभू चव्हाण, उद्योजक श्रीचंद पवार, समाजसेवक प्रमोद कदम, रविकांत पाटील, मारुती सकपाळ, विठ्ठल मोरे, माजी नगरसेवक शंकर मोरे, संदीप म्हात्रे अन्य मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. संस्थेचे पदाधिकारी प्रकाश जाधव, दि दिलीप मरकंड, कृष्णा राठोड, एकनाथ राठोड, विजय आडे, संतोष राठोड, आबा थोरात, सुनील चव्हाण, बादल च- जाधव, वसंत आडे, राम चव्हाण, विकास पवार, संगमा चव्हाण, दिलीप राठोड, सु संतोष चव्हाण यांनी विशेष परिश्रम घेतले व कार्यक्रम संपल्यानंतर महाप्रसादासुद्धा आयोजन करण्यात आलेले.
माई कडाऊ चप्पल वगैरे हे कारण थाणी आपण नाही करे, क्योंकि આપણે आराध्य दैवत भगवानेर आपण अरदास करेचा, याडी जगदंबा याडी मरियामान अरदास करेचा, भगवान सेवाभायान अरदास करेचा. चप्पल वगैरे हे वो बाजून काढना केरचा आणि वरे नंतर.
जय सेवालाल।
सेवालाल महाराज की जय। आवो सेवाभायार भोग लगाडा। सेवालाल महाराज की।
गोर सावका गोर याडी चाळीस गोर गोर तारचा धरती तू मालकांची चांदा सुन्या समना करे दे सुबी देख दळ जावचा दर्या दकाळी जावचा शेरो सम्या सकाळ करेस.
सेवालाल भगवान की।
सव्वा शेर करेस लोई पाणी तारचा वेलवाडी तारचा शिर वेलवान मानवान पुचाय जीव जिंगाणी सायवेस वाडी वस्तीन सायवेस गोर करून सायवेस याडी चिते काम पत्ते करेस आयोगम घळमक करे झकट झोला हजार कोष्टाळेस आयोगम घळमक करे याडी सायवेस याडी साहेबण सायवेस. जय जय बापू सेवा भाया कुळीत रायवाळा लग्नी झुलायवाळा जग कारण जग तारण सेवालाल भगवान की याडी मर्यामा की
जगदंबे माता की जय, मर्यामा माता की जय, श्री सेवालाल भगवान की जय, श्री रामराव भगवान की जय। जय भगवान सेवा भाया।
प्रसाद दे सर, प्रसाद लो हाते माई, फास्ट प्रसाद लो। येटो येटो चेकन येटो प्रसाद।
आज नवी मुंबईमध्ये बेलापूर ते पा ते दिघापर्यंत पूर्ण बंजारा वस्ती आमची स वसलेली आहे. सेक्टरमध्ये म्हणा, गावामध्ये म्हणा, झोपडपट्टी वस्तीमध्ये म्हणा, हे सर्व एकत्र एक वीस ते बावीस हजार लोक आमचे बंजारा वस्ती या नवी मुंबईमध्ये वसलेली आहे. आज मी सकाळपासून बेलापूरपासून तर दिघापर्यंत आम्ही श्रीचंद पवार साहेब, आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब, संदीप नाईक साहेब, जिल्हाध्यक्ष नवी मुंबईचे, आम्ही सर्व एकत्र फिरलेलो आहोत. त्यांना पाच वाजता त्यांची काही ते अर्जंट मीटिंग निघाल्यामुळे ते लोकांनी, दादा पण गेले आणि संदीप भाई पण त्याला काही मंत्रालयामध्ये काही काम असल्यामुळे ते पण निघाले. आणि माझं एकच म्हणणं आहे की नवी मुंबईमध्ये जेवढे बंजारा समाज आहे, एका छताखाली, एका मांडवाखाली एक जयंती केली तर आपली ताकद वाढेल आणि कार्यक्रमचा शोभा वाढेल आणि लोकसंख्या दिसून येईल, ही माझी इच्छा आहे. आदरणीय लोकनेते साहेबांना मी ऑलरेडी दोन हजार तेवीस चोवीसपासून आमची मागणी आहे पूर्ण बंजारा समाजासाठी, दादा आमच्या बंजारासाठी नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये महासभेमध्ये बंजारा समाजाच्या काही अडीअडचणी विषय मांडण्यासाठी आम्हाला एक दोन तिकीट द्यावा अशी माझी माग मागणी आज दोन हजार तेवीसपासून चालूच आहे. तर ह्या तेवीसमध्ये आता पंचवीस, आता तेवीसमध्ये चोवीसमध्ये आता लोकसभा इलेक्शननंतर आणि त्याच्यानंतर आमदारकी इलेक्शन, त्याच्यानंतर दोन हजार पंचवीसला नगरसेवकची इलेक्शन लागेल, तेव्हा दादा आम्हाला तिकीट देण्याचे आश्वासन दिलेलं आहे. अगर त्याच्यात नगर आम्हाला दोन तिकीट दिली तरी आमच्या नवी मुंबईमध्ये एक दोन उमेदवार नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये महासभामध्ये विषय मांडण्यासाठी, बंजारा समाजाची अडीअडचण दूर करण्यासाठी जरूर देतो असं आम्हाला दादांनी आश्वासन दिलेलं आहे. आम्ही त्याची वाट बघत आहे की दादा आम्हाला कधी देईल.
हमारा बोलने का उद्देश्य ये है कि सेवालाल जयंती दोन से पंचे दोन से पंचासीवीं जयंती हम लोग इधर से सात साल से लगातार कंटिन्यू हम लोग कर रहा है।
दोनशे पंच्याऐंशी जयंती.
तो हमारा एक ही बोलना है कि बंजारा समाज को आज कोई हमारा बड़ा नेता आगे आना चाहिए और बनना भी चाहिए। उसके लिए हम पूरा बंजारा समाज ताकत लगा के उनका साथ देंगे और शुभेच्छा देंगे।
गायत्री सिंह मॅडम यांचं स्वागत मीनाबाई राठोड करतील.
भाया तारो बोल खरो करिया। बोलो सेवालाल महाराज की, जगदंबा माई की जय। गोर, जय सेवालाल।
जय सेवालाल. जय सेवालाल. मी माझ्या वतीनं मी कार्यक्रम दरवर्षीनं करतो आणि आज सेवालाल जयंतीची दोनशे पंच्याऐंशी जयंतीच्या वतीनं मी सगळ्यांना शुभेच्छा पण देतो आणि हे कंटिन्यू असंच सर्व आमच्या महिला भगिनीनं आम्हाला क साथ द्यावं. आमच्या कार्यक्रमाला शोभा कंटिन्यू वाढवतात. सात वर्ष झाले कंटिन्यू आम्हाला काम ही कुठल्याही गोष्टीला मागं पुढं करत नाहीत. सगळं महिलांनी ना ह्याचा कार्यक्रम असं हळदी कुंकूचा कार्यक्रम आणि सर्व एकत्र येऊन छान नाचगाणे करून सेवालाल महाराजची जयंती पार करतो. एवढंच मी शुभेच्छा देतो. जय हिंद.
जय सेवालाल. संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त मी महिला बहिणींसाठी दरवर्षी हळदी कुंकवाचा कार्यक्रम सहभागी करते.
तुम्हाला महिलांचा प्रतिसाद लाभतो का इकडे?
सहकार प्रसिद्ध हो लाभ महिला बहिणींचा प्रतिसाद छान प्रमाणे लाभतो आणि सहकार्य पण करतात छान आणि सगळे महि महिलांनी साथ पण देतात. असे दरवर्षी द्यावा हीच माझी नम्र विनंती.
जय सेवालाल. सद्गुरू क्रांतीवीर सेवालाल महाराज यांची जयंती दोनशे पंच्याऐंशी जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना सेवालालच्या सेवालाल महाराज जयंतीनिमित्त सेवा शुभेच्छा. आपण बघितलं आहात की जे सेवालाल गोर बंजारा समाजाची जे संस्कृती आहे, आपण सगळ्यांना बघितलेलं आहे की प्रत्येक जे गोर समाज बांधवाचं जे आहे ती संस्कृती वेगवेगळी आहे आणि आम्ही दरवर्षीप्रमाणे इथेच आम्ही वर्ष सातवा इथे दरवर्षीप्रमाणे इथे आम्ही जमतो आणि खूप काही याच्यामध्ये महिलांकरिता हळदी कुंकवाचा कार्यक्रम तसेच पुरुषांसाठी वेगवेगळे असे कार्यक्रम आम्ही आयोजित करतो. प्रत्येक महिला मंडळ आणि पुरुष मंडळ पण हे आम्हाला खूप प्रकारे सहकार्य करतात आणि खूप प्रकारे त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे.
बंजारी समाज आता पहिल्यापासून सर्व केलेत, दोन वर्षापासून पूजापाठ चालले. हे आमचं बंजारी समाज सेवालाल बापू जगदंबा मर्यामायाडी रामराव बापू याच्यातर्फे आम्ही सगळं सुखी नाही. एवढं मोठं सकाळ संकट आमच्यावरही करुणामध्ये येऊन गेले, पण सेवालाल बापूनं आणि रामराव बापूनं म्हणलं होतं, तवरत मी राहील, तवरत माझं गोर बंजाराचं जीवाला मी धोका क- होऊ देणार नाही.
सगळे जय सेवालालच्या अ, कार्यक्रमाला उपस्थित झालेलो आहे आणि हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी असंच व्हावा आणि छान व्हावा ह्याची आम्हाला अपेक्षा आहे.
Presenting you Chauhan Brothers Banjara Garba. Remixed by Sachin and Satish.